सो मग बघू शकता तुम्ही आजूबाजूचे एरिया, परिसर कसा आहे आमच्या इकडला. तो खूप छान आहे मित्रांनो. सो चौदा एप्रिलची शॉपिंग करण्यासाठी जायचं आहे मित्रांनो, जवळ आलेलं आहे चौदा एप्रिल. सो खूप काम आहे सध्याला. हे बघा, तुम्ही बघू शकता घरामध्ये खूप म्हणजे खूप काम आहे सध्याला. चौदा एप्रिल जवळ येते, सो खूप शूट पण करायचं आहे चौदा एप्रिलसाठी. खास खास शूटिंग करायची आहे लेटेस्ट व्हिडिओची आणि आणि लेटेस्ट व्हर्जनवाला तर मोबाईल मी घेतलेला, तुम्ही बघितलंच असेल मित्रांनो की मी Vivo V thirteen pro mobile घेतलेला आहे. आत्ताच न्यूज जस्ट लॉन्च झालेला. सो त्याच्यानंतर मग आता आपली चौदा एप्रिल येणार आहे. सो आपल्या बापाची जयंती येणार आहे. सो त्याच्यासाठी मी खूप एक्साइटमेंट आहे की खूप खरेदीसुद्धा करायची आहे. I think आज सहा तारीख आहे. खूप शॉपिंग आणि त्याच्यामध्ये ऐन वेळेला मी आजारी पडणं. I think आठ ते दहा दिवस झाले मी आजारी आहे. अजून पण थोडीशी तब्येत बरी नाही आहे परफेक्टली. सो तरी पण माझी तयारी थोडीच थांबणार आहे. सो मित्रांनो, तुम्हाला YouTubeवर नवीन नवीन blog video, I think YouTube लाईव्हला जास्त व्ह्यूज जातात. I think YouTube लाईव्हला मी जास्त YouTube लाईव्ह करते. सो मग व्हिडिओ काढण्यासाठी वेळ मिळत नाही आहे. सो पहिल्यांदाच मी असा एक व्हिडिओ काढते शूट करून की पहिल्यांदाच एक प्रयोग असं ब्लॉग, पीपल अँड ब्लॉग म्हणतात ना, ब्लॉग. सो त्याच्यासाठी एक छोटासा प्रयत्न आहे. बघू आता हा व्हिडिओ viral होतोय का त्याच्यावर डिपेंड आहे. सो असाच सपोर्ट करा मित्रांनो, कारण की तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आताशी माझा वॉच टाईम हा अडीचशेच्या आसपास झालेला आहे. आत्ताशी अडीच वर्षाची मेहनत घेऊनसुद्धा YouTubeकडून फक्त निराशाच भेटली आहे. सो प्रयत्नार्थी परमेश्वर असं म्हणतात ना, तसंच काही असेल.
हाय माय YouTube फॅमिली, कसे आहात तुम्ही सगळे मित्रांनो? सो आजचा व्हिडिओ मी शूट करते. सो खूप दिवसानंतर व्हिडिओ नाही टाकला YouTube ला. सो तब्येत डाऊन होती, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झालेला. सो आजचा व्हिडिओ शूट करते मी. दोन ते तीन तब्येत ठीक नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो मित्रांनो. शक्यतो मी लाईव्हच येते जास्त. सो तुम्ही बघू शकता की आता मी आवरून चालली माझ्या मॉमच्या घरी. हे बघू शकता. हाय माय YouTube फॅमिली, कसे आहात तुम्ही सगळे मित्रांनो? सो आजचा व्हिडिओ मी शूट करते. सो खूप दिवसानंतर व्हिडिओ नाही टाकला YouTube ला. सो तब्येत डाऊन होती, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झालेला. सो आजचा व्हिडिओ शूट करते मी. दोन ते तीन तब्येत ठीक नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो मित्रांनो. शक्यतो मी लाईव्हच येते जास्त. सो तुम्ही बघू शकता की आता मी आवरून चालली माझ्या मॉमच्या घरी. हे बघू शकता.